मुंबईतील लोकल अपघातानंतर रेल्वे प्रशासनाला जाग आलेली दिसते. आज पत्रकार परिषद घेऊन रेल्वेच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांनी अनेक मोठ्या घोषणाही केल्या. पाहूया. नवीन लोकलमध्ये ऑटोमेटेड डोर क्लोजर असेल. सध्याच्या लोकल ट्रेन्सनाही ऑटोमॅटिक डोर लावण्यासंदर्भात विचार केला जाईल. kalyan-kasaraपर्यंत तिसरी आणि चौथी मार्गिका तर kurla पर्यंत पाचवी आणि सहावी मार्गिका नियोजित आहे. ठाणे ते सीएसएमटी सहाव्या मार्गिकेपर्यंत अपग्रेड करणार. सरकारी आणि खाजगी कार्यालयांनी एकच वेळ न ठेवता वेगवेगळे वेळापत्रक ठेवण्याचं आवाहन करण्यात आलंय. तेव्हा असे काही जे मुद्दे आहेत, अशा काही घोषणा आहेत त्या रेल्वे प्रशासनाकडून.